पोपर्डी प्रकरणातील आरोपींना न्यायालयात चोप देणारे अमोल खुनेंवर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे अमोल खुने हे मनोज जरांगी पाटील यांचे सहकारी आहेत काल त्यांच्यावर अर्धा मसला फाटा येथे अज्ञातांकडून हल्ला करण्यात आला आहे सध्या अमोल खुने यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे आज कोणीच नव्हतं माझ्यासोबत चार पाच लोक होते बघा ते आणि इथून परत मला असं वाटतं की मला कुठेतरी संरक्षणाची गरज आहे इथून पुढे असे हल्ले होतील माझ्या हा माझा सोबत भरपूर तालुक्यातले सर्कल मधले आणि गावातले भरपूर मित्र कंपनी भरपूर आहेत त्यांच्या राज्यात कायदा सुव्यवस्था व्यवस्थित आहे लोकांवर दिवसाठी एवढे हल्ले व्हायला लागले त्याचं माझी लक्ष पाहिजे ज्या गोष्टीवर लक्ष तु नाही पाहिजे त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं आणि त्या गोष्टीवर लक्ष पाहिजे त्याच्यावर कमी नाही ना ना। म्हणजे जिथं आवश्यकताच नाही त्यांच्यासाठी त्यांच्या गृहमंत्री पदाचा वापर करायचा आणि जिथं आवश्यकता आहे तिथे मात्र पावर नाही वापरायचं आता कुठे गुन्हे दाखल सुरू आहेत मराठ्यांवरती गोरगरिबांचे पोरावर करायचे आता मराठ्यांच्या पोरावरती हल्ला जातो आता एश पि तातडीन आता त्याला संरक्षण देऊन आरोपी पकडणार आहेत का गृहमंत्री सुद्धा ताबडतोब आता हे आरोपी पकडून त्याला संरक्षण लावणार आहेत का हे सुद्धा मराठ्यांसमोर वापरत नाही बघूयात ना गृहमंत्री नेमका काय करतील विनाकारण कामात खूप वेळ आहे त्यांना वेळ द्यायला बोरकर हल्ला झाला दिवसा ढवळ्या जर असं मराठ्यांच्या लोकांवर हल्ले व्हायला लागले आणि फडणवीस साहेब गृहमंत्री असतात बघूयात आता किती न्याय दिले बाकीकडं वेळ त्यांना खोटे गुन्हे दाखल कर करायला लावायला एसपींना सांगायला अफी बळण्याच्या गाड्या हायला लावायला महिला गुन्हे दाखल करायला कुठं पोराने हलक्या लावल्या डीजे लावले तिथं गुन्हे दाखल करायला वेळ चार महिन्यापूर्वी केलेल्या आंदोलनाचे ते आता गुन्हे दाखल करायला गृहमंत्र्याला वेळ आता तर दिवसा ढवळे हल्ला झालाय आता बघूयात ना याला न्याय मिळतो का त्याच्या आरोपी ताबडतोब पकडण्यात आलेत का एस पी तातडीने घेते का गृहमंत्री का एस पीला ला की की ऍक्शन घेऊ नको मराठ्यांच्या लोकांना होते हल्ले झाले पाहिजे असं गृहमंत्र्याचं मत हे की काय आता उघड पडत ना याला पण संरक्षण लावते की नाही आता या याच्या जीवाला तर धोका आहे बघूयात आता गृहमंत्री काय करते मराठा बघतोय गृहमंत्री काय करते अमोल खोन्यांना न्याय मिळतोय की नाही मराठा समाज बघतोय